तर नमस्कार, चला आज ना आपल्याला करायच्या आता आळूच्या वड्या. तर आपल्या ना घरापाशी नाही हे बघा शेतामध्ये आळूची पानं आहेत. तर ही पानं मी घेणार आहेत आता वड्या करायला. अगदी मस्त पानं आहेत बघा. काही लोक ना मोरीच्या पाण्यावरती लावतात, बाथरूमच्या पाण्यावरती आळू, ती आळू खराब असते. तर आपली आळू ना अगदी वावरातल्या पाण्यावरली. तर आता मी ही पानं घेणार आहे आळू आळूच्या वड्या करायला. तर चला मी पानं कापते आता. तर हे पा आपल्याला एवढी आळूची पानं भेटलेली आहेत आणि आता आपण करणार आहोत त्याच्या वड्या. तर चला आपले शेतातले आळू आहे त्यामुळे अजिबात घाण गुण असली काहीच नाही आहे त्याच्यावरती. तर चला करूयात. नमस्कार. तर हे बघा आपण ना आळूची पानं आणली होती काल शेतातून येताना आणि आपण ते धुण्यासाठी पाणी घेतलंय. हे बेसन पीठ घेतलं मी एवढं. आपण लाल मिरची वाटून करणार आहे, लसूण लाल मिरची, आणि त्यामध्ये घालण्यासाठी घेतलेत आपण हे हावरी तीळ आणि ओवा. तर हे दोन पदार्थ आपण यामध्ये घालणार आहेत. तर आता मी पहिली मिरची वाटून आणते पाट्यावरून आणि आपण मस्त आळूच्या वड्या करूया. तर हे बघा मी एवढ्या मिरच्या, लसूण आणि मीठ घेतले पा वाटायला. तर आता मी हे मस्त पाट्यावर वाटते. तर चला आता प्रथम आपण ना ही पानं धुवून घेऊया चांगली, कारण ही पानं आहे ना आपले कुठलेही घाण्याच्या पाण्यावरली नाही, काही नाही, अगदी शेतामधले बांधाच्या कडेची आळू आहे, त्यामुळे एकदम मस्त आहे. त्याला कुठलाही असा मावा बिवा काही नाही आहे पाठीमागं, एकदम छान पानं आहेत बघा. पानावरती पाणी थांबत नाही म्हणून ते ना असं चोळून घ्यायची थोडी थोडी. आता मस्त झाले. तर हे बघा आपले पानं झाले धुवून आणि काही मोठी मोठी आहेत थोडीशी तीन चार, आणि ती पानं खाली घालायची, म्हणजे शिरा मोडायच्या. तर बारीकच पानं चांगली असतात मोठ्या पानांपेक्षा, पण वडी धरायला मोठे पानात वडी पूर्ण बसते. तर आता आपण ना पीठ घालून घेऊ. एवढं पीठ घेतलं आहे बेसन पीठ, आणि त्यामध्ये हे पा वाटलेलं वाटण, लाल मिरचीचं घेतलं आहे मी वाटण आणि मस्त पाट्यावर वाटून घेतलं आहे. आता हे मी कालून घेते.
तर चला यामध्ये आपण ना हा ओवा टाकून घेऊया. हे हावरी तीळ आहेत, काळे पांढरे मिक्स आहेत जराशे. आणि यामध्ये घालायची आपल्याला एवढी चिंच. चिंच घातली ना घशात खाजत नाही, पण ही मुळातच पानं गावरान आहेत, ती काय खाजतच नाहीत. तर आपण एवढी चिंच भिजवलेली आहे, आता ही चिंच आपण यात टाकून घेणार. आणि छान असं हलवून घ्यायचं. आता मीठ तर आपण वाटणामध्येच घातलं आहे मिरच्या वाटताना. आणि यात कसलंही कुठलं पीठ नाही मिक्स केलेलं. काही जण बाजरीचं ज्वारीचं पीठ मिक्स करतात, पण आपण तसलं काहीच घेतलेलं नाही, फक्त आणि फक्त बेसन पीठ आहे. तर बघा आता मस्त आपण वड्या करूयात. तर आपण ना या परातीच्या पाठीमागच्या बाजूला वड्या करणार आहे, कारण पोळपाटावर आपलं पान बसणार नाही, तर याच्यावर सुद्धा बसत नाही. पण आता तसंच हे करणार, कारण याच्यापेक्षाही मोठं माझ्याकडं असं काहीच नाही आहे, त्यामुळं मी याच्यावरती करते. पानांना असं छान मस्त पीठ लावून घ्यायचं सगळीकडून. आता हे खाली मोठं ठेवलं ना, मग आता त्याच्यावरती बारीक बारीक पानं ठेवायची, म्हणजे खालची वडी खूप मोठी होती, म्हणजे ते बाजूला जात नाही काहीच पानं बिनं. याच्यावरती असे बरेच थर लावायचे, जेवढी पानं बसतील तेवढी लावायची आणि चांगल्या जाडजूड मस्त वड्या करायच्यात आपल्याला. कशी पण वाकडे तिकडे पानं एकावर एक रचून अगदी छान असं मस्त पीठ लावून घ्यायचं. हे बघा आता याच्यावरती जवळजवळ दहा पंधरा पानं लावलेत मी. आता ही अशा कडा दुमतून घ्यायच्या पहिल्या दोन्ही साईडने. त्याला पण असं छान असं पीठ लावलं ना म्हणजे ते वडी गुंडाळताना अगदी चांगलं त्यामध्ये गुंडाळल्या जाते, चिकट चिकटल्या जातात. हळूहळू अशी प्रेस करत जायची वडी. अगदी दाबून दाबून मस्तपणे अशा आवळायची ती, म्हणजे चांगली आवळून जाते. तर हे बघा आपली वडी कशी झाली मस्त आणि निब्बर झाली, आवळली चांगले गेले. तर त्याला आपण थोडं थोडं असं पीठ लावून घेणार आहे. आणि ते यामध्ये ठेवून देऊ. अजून आपल्या दोन किंवा तीन होतील. तर चला अर्धा तास झालाय, आपण वड्या बघूया उकडल्या का चांगल्या. हे बघा मस्त आरपार आपलं सुरे गेलेले आहे, वड्या छान शिजलेले आहेत. आता थोडा वेळ आपण अशाच उतरून ठेवू गार होईपर्यंत. गॅस बंद करते मी आणि झाकण लावून म्हणजे थोड्याफार अजून होतील. तर आता या गार झाल्याच्या नंतर आपण कापू. तर हे बघा आपल्या वड्या किती मोठ्या मोठ्या झाल्यात आणि एकदम मस्त अशा. तर ह्या आता आपण तळून घेणार आहोत. एकदम छान वड्या झालेल्या आहेत. चला आता तळून घेऊया आपण. तर आपण तेल तापायला ठेवलंय. हे बघा आपण तेल तापायला ठेवलंय. आपलं तेल मस्त गरम झालंय आणि आता त्यात वड्या सोडते. बघा किती मस्त वड्यात झालेल्या आहेत आपल्या. बघा एकदम कुरकुरीत आणि मस्त अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या, अगदी छान. आणि चुलीवरचं खाणं काहीतरी न्यारच असतं, एकदम मस्त चवीला छान. तर बघा आपल्या वड्या.
तर पहा, आपल्या वड्या तळून झाल्यात. तर कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.